रस्त्यात धिंगाणा घालणारी ही महिला कोण साध्यासुध्या व्यक्तीची नातेवाईक नाही, तर एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची मुलगी आहे. पुण्यातल्या वानवाडी इथल्या जगताप चौक इथे शनिवारी रात्री या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीने रस्त्यावर गोंधळ घातला. मद्यधुंद अवस्थेत तिने रस्त्यावर बसून मोठ्या मोठ्याने आरडाओरडा केला, तसंच अश्लील हरकती सुद्धा केल्या, ज्यामुळे वाहतूक कोंडी झाली. या घटनेमुळे परिसरात प्रचंड गर्दी जमली होती. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीला आवरण्यासाठी पोलिसांनाच बोलवावं लागलं. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी मध्यरात्री ही महिला रस्त्यावर बसून जोरजोरात आरडाओरडा करत होती. तिच्या अश्लील वर्तनामुळे नागरिकांना त्रास झाला आणि वाहतूक विस्कळीत झाली. काही स्थानिकांनी पोलिसांना माहिती देऊन परिस्थिती नियंत्रित करण्याची मागणी केली. वानवाडी पोलीस ठाण्यात एका प्रत्यक्षदर्शीनं तक्रार नोंदवली. अधिकृत माहितीनुसार ही महिला पुण्यात कार्यरत असलेल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची मुलगी आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार ती नियमित मद्यपान करते आणि यापूर्वीही अशा घटना घडल्या आहेत. ही पहिलीच घटना नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या रात्री तिने वानवाडीतल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये प्रवेश करून गोंधळ घातला होता. सोसायटीच्या सुरक्षा रक्षकासोबत वाद करत त्याला ढकलून दिलं. सोसायटीमधून एक टेबल उचलून मुख्य गेटसमोर रस्त्यावर फेकला, ज्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. आता पुन्हा एकदा तिच्या अशा वर्तनामुळे तिच्या कुटुंबावर नामुष्की ओढावली असून आता पुन्हा एकदा तिच्या अशा वर्तनामुळे तिच्या कुटुंबावर नामुष्की ओढावली असून एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मुलीच्या अशा वागणुकीवर टीका होत आहे.